अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र यामधील अध्याय एकोणतीस भस्म महात्म्य. या दिव्य अशा भस्म महात्म्याला आपण श्रवण करूयात. नामधारकाने सिद्धमुनींना विनंती केली. पूर्वी त्रिविक्रम भारतींनी श्रीगुरूंना भस्म महात्म्य विचारले होते, मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी. नामधारकाने अशी विनंती केली तेव्हा श्रीगुरूंनी त्रिविक्रम भारतीला काय सांगितले ते सिद्धयोगी नामधारकाला सांगू लागले. श्रीगुरु त्रिविक्रम भारतीला म्हणाले, मी तुला आता भस्म महात्म्य सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. पूर्वी कृतयुगामध्ये वामदेव नावाचे एक प्रसिद्ध महातपस्वी शिवयोगी होते. ते सुखदुःखरहित, शांत, समदर्शी, आत्माराम, गृहगृहिणी विरहित होते. ते भस्मधारी, जटाधारी, वल्कले धारण करणारे होते. एकदा ते फिरत फिरत भयंकर अशा क्रौंच वनामध्ये गेले. निर्जन अशा त्या वनामध्ये तहान भुकेने व्याकुळ झालेला एक भयानक ब्रह्मराक्षस होता. वामदेवांना पाहताच त्यांना खाण्यासाठी तो राक्षस धावत आला, परंतु वामदेव थोडीसुद्धा घाबरले नाहीत. वामदेवाच्या शरीराचा स्पर्श होताच त्या राक्षसाची सर्व पापे त्या क्षणी नष्ट झाली. वामदेवांच्या अंगाचे भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले, त्यामुळे त्याचा राक्षस भाव नाहीसा झाला. त्याला पूर्वजन्माचे स्मरण झाले. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने व्हावे त्याप्रमाणे त्या राक्षसाचे सगळे जीवनच बदलून गेले. तशी तहान भूक नाहीशी झाली. शांत झालेला तो वामदेवांच्या पाया पडून विनवणी करू लागला, स्वामी, तुम्ही तर प्रत्यक्ष परमेश्वर आहात. मी तुम्हाला शरण आलो आहे, माझा उद्धार करा. वामदेवांनी त्याला विचारले, तू कोण आहेस? या अरण्यामध्ये असा का हिंडतोस? राक्षस त्यांना म्हणाला, स्वामी, तुमच्या शरीराचा स्पर्श होताच मला माझ्या पूर्वजन्मीचे पंचवीस जन्म आठवतात. मी केलेली सर्व पाप पुण्यकर्म मला चांगली आठवतात. वामदेव त्याला म्हणाले, तुला पंचवीस जन्मापूर्वीचे स्मरत असेल तर तू कोणकोणती पापे केली होतीस ते सविस्तर मला सांग. आणि मग राक्षसाने आपले पूर्वजन्म सांगायला सुरुवात केली. राक्षस म्हणाला, पंचवीसाव्या जन्मापूर्वी मी यवन राजा होतो. मी अत्यंत पापी, स्वैराचारी होतो. मी रोज नवीन स्त्रीचा उपभोग घेत असे. रोज एकेका स्त्रीचा उपभोग घेऊन तिला सोडून देत होतो आणि नवीन स्त्रीचा अपहार करीत होतो. मी सधवा, विधवा, कुमारी, रजस्वला अशा सर्व स्त्रियांचा अपहार केला आणि त्यांच्याशी कुकर्म केले.
अशा रीतीने विषयभोग आसक्त झालेल्या मद्यपान करणाऱ्या मला तरुणपणी क्षयादी अनेक रोग झाले. मंत्र्यांनी आणि सेवकांनी माझा त्याग केला. शत्रूंनी माझे राज्य हिरावून घेतले. शेवटी माझ्या कुकर्माने मला मृत्यू आला. जो मनुष्य धर्मभ्रष्ट होतो त्याचे आयुष्य नष्ट होते, त्याला अपयश येते, भाग्य क्षीण होते, तो अत्यंत दुर्गतीला जातो. त्याचे पितरसुद्धा स्वर्गभ्रष्ट होतात. मृत्यूनंतर मला यमलोकात नेले. तेथे मला भयंकर अशा नरककुंडामध्ये टाकले. हजारो वर्ष मी तेथे पडून होतो. त्यानंतर जे पाप शिल्लक होते त्याचे फळ म्हणून यमाने मला पिशाच्या योनीमध्ये जन्म दिला. हजारो वर्ष अनेक यातना भोगल्यानंतर मी यमाकडे गेलो. यमाने मला पृथ्वीवर ढकलून दिले. मग मला वाघाचा जन्म मिळाला. दुसऱ्या जन्मी मी अजगर झालो. तिसऱ्या जन्मी लांडगा झालो. चौथ्या जन्मी डुक्कर, पाचव्यामध्ये सरडा झालो. सहाव्या जन्मी कुत्रा, सातव्या जन्मी कोल्हा, आठव्यामध्ये गवा, नवव्यामध्ये मी वानर झालो. तेराव्या जन्मी बगळा झालो. चौदाव्या जन्मी रानकोंबडा, त्यानंतर गिधाड, मग मांजर, त्यानंतर बेडूक झालो. अठराव्या जन्मामध्ये मी कासव झालो. त्यानंतर मासा, पुढे उंदीर, मग घुबड झालो. बावीसाव्या जन्मी मी रानहत्ती झालो. त्यानंतर मला उंटाचा जन्म मिळाला. त्यानंतर निषाद आणि आता राक्षस झालो. तुम्हाला पाहताच मी तुम्हाला ठार मारून खाण्यासाठी धावून आलो. मी तुम्हाला पकडले, पण तुमच्या शरीरावरील भस्माचा स्पर्श झाला आणि मला हे सर्व जन्म आठवले. तुम्ही खरोखरच परमेश्वर आहात. आज तुमच्या दर्शनाने आणि भस्माच्या स्पर्शाने मला पूर्वजन्मांचे ज्ञान झाले. मी आज पावन झालो. या भस्माचे केवढे हे महात्म्य. त्यावर ते वामदेव म्हणाले, माझ्या भस्माचा स्पर्श होताच हा चमत्कार घडला हे खरे आहे. भगवान शिवशंकर या भस्माचा लेप स्वतःच्या शरीरावर लावतात, एवढा या भस्माचा मान आहे. याचे महात्म्य विशेष ते काय सांगणार? पण याविषयी मी तुला एक कथा सांगतो. त्यावरून तुला या भस्माच्या ठिकाणी केवढे सामर्थ्य आहे याची कल्पना येईल. वामदेव पुढे सांगू लागले, पूर्वी द्रविड देशामध्ये एक आचारभ्रष्ट ब्राह्मण राहत होता. त्याचे वाईट आचरण पाहून त्याच्या नातलगांनी आणि मित्रांनी त्याला वाळीत टाकले होते. तो एका हीन जातीतील स्त्रीच्या नादी लागला. त्याने तिच्याशी विवाह केला. तो इतर स्त्रियांशी सुद्धा व्यभिचार करत असे. तो चोऱ्या करून पोट भरीत असे. तो एकदा चोरी करायला गेला आणि त्याला एका माणसाने ठार मारले. त्याचे प्रेत गावाबाहेर एका घाणेरड्या उकिरड्यावर टाकून दिले. त्याच्यावर कोणतेही अंतिम संस्कार केले नाहीत.
यमदूतांनी त्याला पकडून मारझोड करीत यमलोकात नेले. तेथे त्याला अनेक यमयातना भोगावे लागल्या. इकडे काय झाले, एका शिवमंदिरापुढे पुष्कळ भस्म पडले होते. त्या दिवशी महाशिवरात्र होती. मंदिरामध्ये लोक शिवांची पूजा अर्चा करत होते. त्यावेळी तेथे कुत्रा आला. तो शिवलिंगाकडे पाहत त्या भस्मामध्ये लोळला. तेथून उठला आणि जिथे त्या ब्राह्मणाचे प्रेत पडले होते तेथे तो गेला. त्यावेळी त्या कुत्र्याच्या अंगाला जे शिवभस्म लागले होते ते चुकून त्या ब्राह्मणाच्या प्रेताला लागले आणि त्याच क्षणी तो ब्राह्मण पापमुक्त झाला. शिवदूतांनी ते भस्म पाहिले आणि त्या ब्राह्मणाला त्यांनी यमदूताजवळून हिसकावून घेतले. ते यमदूतांना मारू लागले. यमाला कळताच तो धावत आला आणि शिवदूतांना रागारागाने विचारू लागला. शिवदूत म्हणाले, त्या ब्राह्मणाच्या कपाळी भस्म लागले होते, त्यामुळे आज तो पावन झाला. भगवान सदाशिवाची आज्ञा आहे की जे भस्म लावतात त्यांचे स्थान कैलासात आहे, यमलोकात नाही. यापुढे तुमच्या दूतांना सूचना द्या की ज्यांनी जाणते किंवा अजाणतेपणी भस्म लावले ते कितीही मोठे पापी असले तरी त्यांना शिवलोकामध्येच पुढील गती मिळते. रुद्राक्षधारी भक्तांनाही शिवलोकीच गती मिळते. वामदेवांचे हे भाषण ऐकून तो राक्षस म्हणाला, माझे पूर्व पुण्याई थोर म्हणूनच मला आज आपले दर्शन लाभले आणि भस्माचा स्पर्श झाला. मी पूर्वी जेव्हा राजा होतो ना, तेव्हा मी एक तळे बांधले होते आणि ब्राह्मणांच्या उपजीविकेसाठी व्यवस्था केली होती. माझ्या पुण्यकर्माची नोंद चित्रगुप्तांनी यमाकडे केली होती आणि पंचवीसाव्या जन्मी मला या पुण्याचे फळ मिळेल असं भविष्य वर्तवले होते. ते पुण्य आज फळाला आले. आता या भस्माचा विधी कसा करायचा, हे भस्म कसे लावायचे ते मला सर्व सांगा. राक्षसाने अशी विनंती केली तेव्हा वामदेव म्हणाले, ऐक, पूर्वी एकदा अत्यंत पवित्र अशा मंदार पर्वतावर भगवान शिव सर्व देव, ऋषीवर्य, यक्ष, किन्नर, विद्याधर यांच्या समवेत बसलेले होते. त्यावेळी सनतकुमारांनी भगवान शिवांना भस्मविधी विचारला. त्यावर भगवान शिव म्हणाले, पवित्र अशा गोमयाच्या चांगल्या गोवऱ्या करून त्या वाळवाव्यात. त्यामध्ये मातीचा एक कणही असू नये. त्यानंतर त्या गोवऱ्या जाळून त्याची राख करावी, तेच भस्म. त्यानंतर मग शिवगायत्रीने ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात या मंत्राने अभिमंत्रित करावे. त्यावेळी अग्निरीती भस्म इत्यादी मंत्र म्हणावेत.
सद्योजात या मंत्राने भस्म तळहातावर घ्यावे. मग ते अंगठ्याने मळावे. त्र्यंबक या मंत्राने भस्म भाळी लावावे. त्रायुषी या मंत्राने कपाळाला आणि सर्वांगाला लावावे. भस्म लावताना तर्जनी आणि करंगळी वापरू नये. कपाळावर दोन बोटांनी भस्म लावावे. अंगठ्याने मध्यरेषा काढावी. त्यानंतर मग त्रिबोटीने सर्वांगाला भस्म लावावे. या भस्मभूषणाने आपल्या हातून झालेली सर्व पापे जळून भस्म होतात. त्याचप्रमाणे मद्यपान, ब्रह्महत्या, अभक्ष भक्षण इत्यादी महापातके सुद्धा या पवित्र भस्माने नष्ट होतात. भस्मधारक पुण्यात्मा होतो. त्याला पृथ्वीवरील सर्व पवित्र तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. त्याला आयुष्य, आरोग्य, यश, कीर्ती, ज्ञान, सर्व सुखे यांचा लाभ होतो. त्याच्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. सर्व देव, यक्ष, गंधर्व त्याला मान देतात. शेवटी तो दिव्य विमानामधून स्वर्गाला जातो. तेथून ब्रह्मलोक, वैकुंठ लोक येथे अनंत काळ वास्तव्य करून तो अंती कैलास लोकी जातो. त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त होते. भगवान शिवांनी केलेले हे भस्म निरूपण ऐकून सर्व देवांना अतिशय आनंद झाला. हे भस्म महात्म्य ऐकून राक्षसाला अतिशय आनंद झाला. त्यांनी वामदेवांना विनंती केली, स्वामी, माझा उद्धार करा. मग दयाघन वामदेवांनी त्या ब्रह्मराक्षसाला अभिमंत्रित केलेले भस्म दिले. त्याने ते भस्म आपल्या कपाळी लावले आणि त्याच क्षणी त्याला दिव्य देह प्राप्त झाला. मग तो वामदेवांना प्रदक्षिणा घालून आकाशमार्गाने आलेल्या दिव्य विमानामधून बसून दिव्य लोकाला गेला. हे भस्म महात्म्य सांगून श्री गुरु नरसिंह सरस्वती त्रिविक्रम भारतीला म्हणाले, वामदेव हे साक्षात शिवस्वरूपच होते. जगाच्या उद्धारासाठीच ते सर्वत्र संचार करत होते. त्रयमूर्ती दत्तप्रभूंशी साधर्म्य असलेल्या त्यांच्या हस्ते प्राप्त झालेले भस्म धारण केल्यामुळे ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला. म्हणूनच गुरुकृपा सर्वश्रेष्ठ आहे. हे ऐकून अतिशय आनंदित झालेल्या त्रिविक्रम भारतींनी श्री नरसिंह सरस्वतींना सद्गदित होऊन नमस्कार केला. श्री गुरूंचा जय जयकार करीत ते स्वस्थळी निघून गेले. आणि श्रोते हो, अशा रीतीने श्री गुरुचरित्रातील हा एकोणतीसावा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित दिव्य अशी कथा पुढील तिसाव्या अध्यायात आपण श्रवण करूयात. तोपर्यंत पाहत रहा made for marathi. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.